नमस्कार मित्रांनो, तुमचं डाएट व्यवस्थित आहे, तुम्ही व्यायामही करताय, तरीही वजन कमी व्हायचं नाव घेत नाही आहे का? किंवा अचानक वजन वाढते असं जाणवतंय? मग याचं एक मुख्य कारण असू शकतं, ते म्हणजे थायरॉईड. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत की आपल्या गळ्यातील ही छोटीशी ग्रंथी आपल्या वजनावर इतका मोठा परिणाम कशी करते आणि यावर उपाय काय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी काही महत्त्वाच्या टिप्सही सांगणार आहे. सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊया की थायरॉईड म्हणजे काय. आपल्या गळ्यामध्ये फुलपाखराच्या आकाराची एक ग्रंथी असते, त्याला आपण थायरॉईड ग्लँड असे म्हणतो. ही ग्रंथी T3 आणि T4 नावाचे हार्मोन्स तयार करते. या हार्मोन्सचे मुख्य काम म्हणजे आपल्या शरीराचा मेटाबॉलिझम नियंत्रित करणं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण जे अन्न खातो त्याचं ऊर्जेत रूपांतर करण्याची प्रक्रिया म्हणजे मेटाबॉलिझम. जेव्हा शरीरात थायरॉईड हार्मोन्स कमी प्रमाणात तयार होतात, ज्याला आपण हायपोथायरॉइडिझम म्हणतो, तेव्हा आपलं मेटाबॉलिझम मंदावतं. परिणामी शरीर ऊर्जा खर्च करण्याऐवजी ती फॅटच्या स्वरूपात साठवून ठेवू लागतं. यामुळेच वजन वाढतं. फक्त वजन वाढणं हेच लक्षण नाही, तर त्यासोबत तुम्हाला आणखी काही गोष्टी जाणवू शकतात, जसं की सतत थकवा जाणवणं, थंडी जास्त वाजणं, त्वचा कोरडी पडणं किंवा केस गळणं, स्वभावात चिडचिड होणं किंवा नैराश्य येणं. आता यावर उपाय काय कराल? जर तुम्हाला असं वाटत असेल की थायरॉईडमुळे तुमचं वजन वाढतंय, तर घाबरून न जाता या गोष्टी करा. पहिलं, ब्लड टेस्ट. सगळ्यात आधी डॉक्टरांच्या सल्ल्याने TSH taste करून घ्या. दुसरं, आयोडीनयुक्त आहार. आहारात मिठाचं प्रमाण योग्य ठेवा आणि पालेभाज्यांचा समावेश करा. तिसरं, नियमित व्यायाम. मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी दररोज किमान 30 मिनिटे चाला किंवा व्यायाम करा. तर मित्रांनो, थायरॉईड ही घाबरण्याची गोष्ट नाही, तर ती योग्य जीवनशैलीने मॅनेज करण्याची गोष्ट आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. आणि हो, अशाच आरोग्यविषयक आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.